सुप्रीम कोर्टाचा आदेश, 4 महिन्यांत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या. सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 4 महिन्यांत घेण्याचे निर्देश दिले आहेत. यामुळे मुंबई, पुणे, नागपूर यासह अनेक महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि इतर स्थानिक संस्थांच्या निवडणुका सप्टेंबर 2025 पर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. कोर्टाने राज्य निवडणूक आयोगाला 4 आठवड्यांत निवडणूक अधिसूचना जारी करण्याचेही आदेश दिले आहेत. महत्त्वाचे मुद्दे. ओबीसी आरक्षण. निवडणुका 2022च्या भाटिया आयोगाच्या अहवालापूर्वीच्या ओबीसी आरक्षणाच्या स्थितीनुसार घेतल्या जाणार आहेत. प्रशासकीय राजवट. गेल्या 5 वर्षांपासून अनेक स्थानिक संस्थांवर प्रशासकांचे नियंत्रण आहे, जे संविधानाच्या विरोधात असल्याचे कोर्टाने नमूद केले आहे. निवडणूक प्रक्रिया. कोर्टाने स्पष्ट केले की लोकनियुक्त प्रतिनिधींनी स्थानिक संस्था चालवणे आवश्यक आहे आणि निवडणुका टाळण्याचे कोणतेही कारण नाही. सुप्रीम कोर्टाचे निर्देश: 4 आठवड्यांत अधिसूचना काढून 4 महिन्यांत निवडणूक प्रक्रिया पूर्ण करावी. गरज पडल्यास निवडणूक आयोगाला मुदतवाढ मागण्याची मुभा देण्यात आली आहे. या निवडणुका ओबीसी आरक्षणाशी संबंधित खटल्यांमुळे रखडल्या होत्या. डिसेंबर 2021 मध्ये राहुल वाघ यांनी याविरोधात याचिका दाखल केली होती. कोर्टाने सर्व याचिकाकर्त्यांना निवडणुकीला आक्षेप आहे का, असे विचारले असता सर्वांनी नकार दिला असल्याची माहिती देण्यात आली आहे.